काश्मीरमधील भ्याड हल्ल्याचा खेडमध्ये निषेध, मृत पर्यटकांना खेडवासियांची श्रद्धांजली. काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात खेडवासियांनी एकत्र येऊन मृतांना श्रद्धांजली वाहून दहशतवादी कृत्याचा निषेध केला. या श्रद्धांजली सभेला वैभव खेडेकर, संजय मोदी, संजय बुटाला, ॲडव्होकेट अमेय मालशे, अनिकेत काकडे, निलेश साळवी, ऋषिकेश कानडे, डॉक्टर उपेंद्र तलाठी, राजू बुटाला, नरेश इदाते, आप्पा मेहता, मनसूर मुकादम, रहीम सहीबोले, सरफराज पांगरकर, जावीद कौसारी, नईम चौगुले, शेखर पाटणे, रोहन विचारे, अमर दळवी, स्वप्नील सैतवडेकर, मिलिंद नांदगावकर, गोट्या सावंत तसेच मोठ्या संख्येने खेडवासी उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Khed.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.